Hindi चित्रपटसृष्टीतले ख्यातनाम अभिनेते श्री Govinda यांच्यावर आज सकाळी 4:45 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या पायावर गोळी लागल्याने खळबळ माजली आहे. Govinda हे अत्यंत लोकप्रिय अभिनेते आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते राजकारणामध्ये देखील सक्रिय आहेत. आज पहाटेच्या सुमारास राहत्या घरी ते त्यांची बंदूक साफ करत असताना चुकून गोळी लागली असल्याचं त्यांच्या पत्नीने सांगितलं. Govinda यांच्याबाबत ही घटना घडल्यानंतर त्यांना ताबडतोब अंधेरी येथील एका रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. आता Govinda यांची प्रकृती सुधारत असल्याची माहिती देखील मिळाली आहे. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी देखील Govinda यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि लवकर बरं होण्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. Govinda हे अत्यंत लोकप्रिय अभिनेते होते किंबहुना आहेत. अद्यापही त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. त्यामुळे चाहत्यांमध्ये ही बातमी पसरल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ माजली आणि सोशल मीडियामध्ये देखील Govinda यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी या दृष्टिकोनातून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. आज दुपारच्या सुमारास त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर त्यांची प्रकृती सुधारत असल्याचं सांगण्यात आलं आहे. दरम्यान पोलिसांनी ते वापरत असलेलं लायसन्स बंदूक ताब्यात घेतली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.